नमस्कार मित्रांनो, Dilip Athavale YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आणि गावाकडे आलेलो आहे, माझ्या ढालेवाडी गावाकडे. आणि गावाकडे आल्यानंतर काही कामं करायची निवांत आनंदी जीवन जगण्यासाठी. ही पहा, ही कचरा गोळा केलेला आहे. त्यात पेरवाचे झाड आहेत मित्रांनो. तर ही पेरवाच्या झाडाचा पाला पडतो खाली आणि पाला पडल्यामुळं काय करावं लागतं की ही पाला गोळा करायचा आणि ही असा भरायचा. तो बघा, इकडे बघा, तो बघा, ही पाला भरायचा. म्हणजे काय होतं की कचरा निघून जातो. ही पाला भरलेला आहे. तो अजून इथं पण पाला आहे, या तुम्हाला दाखवतो. पाला पण ह्या ठिकाणी पण आहे. हो का? तर हा पण पाला आहे. हा पाला पूर्ण माझ्या आईने काय केलेला आहे, गोळा केलेला आहे. तर ही पाला असा गोळा करायचा आणि नंतर उकरंड्यात नेऊन टाकायचा. थोडी माती पण आहे पहा, ही माती थोडी आता आहे, ही बघा ही माती. आणि हे असा पाला गोळा केल्यानंतर ह्या काय करायचा, हा उचलायचा आणि काय करायचा, पहा इकडं उकरंड आहे, या तुम्हाला उकरंड आपण दाखवतो. त्या ठिकाणी उकरंड आहे आणि उकरंड्यामध्ये हा पाला टाकायचा बघा. जेणेकरून नंतर काय होतं, हा पावसाळ्यामध्ये काय करतो, हा खत होतो आणि खत नंतर काय करायचं, शेताला घातला जातो. तर मित्रांनो, तो का आमचा कोंबडा आहे का नाही, बांग देतो, विशेष म्हणजे आवाज आला असेल. हा आमचा कट्टा आहे. हा कट्टा माझ्या वडिलांनी बांधलेला आहे बसण्यासाठी. ते वरती आहे चिंचेचं झाड आहे. तर गावाकडे बऱ्याच काही गोष्टी असतात. तर इथं बघा हा माठ पण आहे, त्याला आपण घागर म्हणतो. हा पहा, ह्याच्यामध्ये पाणी भरलं जातं, पाणी भरलं जातं. इथे काय ही आई आमची काय तर काय तर करत राहते आणि हे पाणी भरून पाणी थंड होतं. तर बघा, हे जे झाड आहे, हे झाड आहे, हा मग वास घेतो. हां, हे कडीपत्त्याचं झाड आहे. म्हणजे हा मोठं कडीपत्त्याचं झाड आहे, तर ह्या मोठ्याच त्याच्या खाली छोटं आलेलं आहे. आणि पहा तुम्हाला खुरडू पण दाखवतो. तर हे खुरड आहे, ह्याच्यामध्ये आम्ही कोंबड्या पाळतो बरं का. हां, तरी ह्यातल्या कोंबड्या काय केले त्या कुत्र्याने खाल्लेले आहेत. तो का इकडे पण दाखवतो तुम्हाला, या. तो का इथं दोन कोंबडे आहेत, एक नर आहे एक मादी आहे त्याच्यामध्ये. तर लय ऍक्टिव्ह आहेत बरं का, रोज अंडी देतात असं आहे. ही बघा, हा, आईनं काय ठेवलेलं आहे, पाणी प्यायचं ठेवलेलं आहे ह्याच्यासाठी. नंतर पहा, हे झाडाचं आहे का नाही, हा हा आकडा आहे पेरू काढण्यासाठी, पेरूच काढण्यासाठी हा आकडा आहे. तर ह्या आकडा काय करते आई आणि भाऊ वगैरे काय पेरू काढायचं झालं ना की असं नेतात वर. तो बघा, हे असं हो, तर असं पकडून आहे का नाही, झाड थोडं वाकवायचं, पेरू काढायचं. तर अशा प्रकारे इथं चिंचेचं पण झाड आहे बरं का. तुम्हाला चिंचा खाऊ वाटतात का हो? तर तुम्हाला दाखवतो या इकडे. तर बघा, हे चिंचेचं झाड आहे बघा, लय भरपूर चिंचा लागलेले आहेत. तो का, तो हे चिंचा दिसतात का हो? तो का, ह्या चिंचा आहेत. तर तुम्हाला जर पुण्याला जर येताना तुम्हाला आवडल्या तर मला सांगा फोन करून, तर मी घेऊन येतो. हे चिंचा आहेत, मस्त चिंचा आहेत आणि ह्या ओरिजिनल चिंचा आहे. ह्याच्यावर कुठलंही औषध वगैरे वापरलं लावलेलं नाही. तो काय फोडली मी. अरे रे वा वा, बहुतेक आता तुम्हाला मी बऱ्याच जणांना आणून देणार आहे. हा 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 हा, असं पुण्यात खायला मिळतं का? नाही मिळत. हे तर ह्यात चिंचुका का असतो. तर मित्रांनो, हा चिंचुका आहे बा, हा चिंचुका काळा चिंचुका पण खातात बरं का. आमची मुलगी पण चिंचूक खाते. आपण चिंचूक खाऊन एक दात एक बाद केलाय, तेव्हापासून चिंचा नेतो तर चिंचूक देत नाही तिला. हो का? हा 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 हा, छान छान. तर असं गावाकडं असतं, म्हणून गावाकडे कधीतरी येत जावा, आमच्या या किंवा तुमच्या या. तो का तिकडे माझी आहे का नाही, झाडाच्या खालचं आहे का नाही, सगळं लुटून काढायला आहे. मग तिला रोज आहे का नाही असं काय नाही काय काम करू वाटतंय. आणि तुम्हाला मी काय करणार आहे आता मित्रांनो, या आमची म्हैस दाखवतो म्हैस. तर म्हैस पण लय भारी आहे. मला कॉलेजमध्ये आहे का नाही अचानक पैसे मिळते. आमच्या ते एक कॅब सेंटर असते, गावाकडे आलो, कॅब सेंटरमध्ये आल्यानंतर काय झालं, एक म्हैस मला आवडली. त्या कॅब सेंटरच्या पैशाने मित्रांनो ही म्हैस घेतलेली आहे. हे पहा, इकडे पहा, तुम्हाला हे नांगरलेलं दाखवतो आता या. तर त्या ठिकाणी नांगरलेलं दाखवणार आहे. बघा, हे रान आहे का नाही, आता नुकतंच काल नांगरलेलं आहे आणि आता आपण भुईमुगाच्या शेंगा करणार आहे. तर हे रान नांगरलेलं आहे आणि विशेष म्हणजे आहे ना, ढेकळ बघा, ह्याला ढेकळ म्हणतात ना, ते तुम्हाला ढेकळ पण दाखवतो पहा. तेव्हा का ही नांगरामुळं काय केलं, ढेकळ निघाले बघा. तर पहा, तर हे ढेकळ, अशी ढेकळ मोठमोठी निघाले. ओके, फुटला बघा. ह्याला तर काय करायचं, एक 15 दिवस तापू द्यायचं आणि नंतर ह्याला ट्रॅक्टरनं रोटरायचं आणि नंतर यात ओपे वगैरे करून काय करायचं आहे आपल्याला, शेंगा लावायचे आहेत. आणि इकडे जरा ज्वारीचं पण पीक आहे बघा मित्रांनो.
ज्वारीचं पीक आहे इथं. तर पहा, ही ज्वारी आलेली आहे. ह्या काय ज्वारी अशी काय खास नाही मित्रांनो, परंतु बऱ्यापैकी आहे. मात्र चारा होतोय भरपूर. त्यावेळेला काय ज्वारी जरा डिम झालेली आहे. हे बघा, मक्का आहे, मक्का, मक्केचं रोप आहे. हे पहा, तो का हे, तो का हे मक्काचं कणीस. हा, हे कणीस पण काय एवढं खास नाही मित्रांनो, परंतु ह्या वेळेला काय जरा रोग पडलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हे असं काढायचं. आणि मित्रांनो, हे बघा, ह्याचं कसं असतं, एक कवळी कणसं असतात ना, कवळी कणसं, तर हे पहा, तुम्हाला दिसतं का हो? हां, तर हे कवळी कणसं आहेत ना, हे असं काढायचं आणि मित्रांनो खायचं. हां, कारण खायला कवळी कणसं हे दूध असं ना छान लागतं. तुम्ही जर आला ना तर तुम्हाला पण मी काय करेन, खायचं. तर ही आपण म्हशीला चारूया. तर हे आहे गावाकडलं जीवन. हे सकाळ झालेले आहे, 7:30 वाजलेले. हा सूर्य उगवलेला आहे बघा. सूर्य जरा जास्त वर आलेला आहे, नाही तर अतिशय सुंदर छान दिसतो सूर्य. हं? तर मित्रांनो, पण मी आता बोललो होतो ना, ती मला मारा येत्या, परंतु ही आमची आरती आहे ना, ही आमच्या भावाची नात आहे. हां, आणि तिच्या संग तिचा लय लळा आहे. तिला ती अंग घासणार, काही करणार, तिच्याशी गप्पा मारणार आणि तिला ती मात्र काय करत नाही. मात्र आमसारखं गेलं का त्याला अंगावर येणार. तर ही आमची आरती आहे आणि लय ॲक्टिव्ह आहे विशेष म्हणजे. आणि ती तिची लय ह्या म्हशीची लय काळजी घेते. तर मित्रांनो, जनावरं हे जनावर असतं, आम्ही कधीतरी येतो, त्यामुळे ते आमच्या अंगावर येणार आहे. ती सकाळपासून तिला पाणी 3 वेळा देते, चारा देते, नंतर तिचे जो गोठा आहे ते स्वच्छ करते. त्यामुळं तिच्यावर तिचा जीव आहे. ती एकमेकी मैत्रिणी आहेत, दिवसभर गप्पा बिप्पा मारतात मित्रांनो. असं आहे गावाकडलं बा. हा गवती चापा, हा गवती चहा आहे. तिथे एक झाड आहे, तिथे एक पेरवा झाड आलेलं आहे, नवीन नवीन पेरवाचं झाड आलेलं आहे. आणि गावाकडे बघा, असं पाणी भरून वगैरे ठेवलं जातं असं. तो का इथं मस्तपैकी भांडी घासाचा हा जागा आहे. हं? ही बादल्या वगैरे भरून ठेवले तो काय. हा, आणि तुम्हाला दुसरी गोष्ट दाखवतो मित्रांनो, की गावाकडे का ना उन्हाळा जसं निर्माण होईल ना, तसं काय केलं, असा माठ भरून ठेवला जातो बघ. तर हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. बघा, हा माठ भरून ठेवलेला आहे, त्याच्यात पाणी वगैरे आहे. आणि त्या माठाला काय केलेलं आहे, वरून पण घेता येतं. आणि या इकडे तुम्हाला दाखवतो, ह्या साईडला हे बघा, याला इथं हे आहे पाणी भरून घेण्यासाठी, म्हणजे बुडवायची काही गरज नाही. तो आणि माठात पाणी अतिशय थंड होतं. आणि मित्रांनो, आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, म्हणजे आंब्याला मोहर आलेला आहे. आणि मोहर आल्यानंतर जे लहान लहान आंबे दिसतात ना, तर पहा, तर इकडे जवळच या तुम्हाला दाखवतो. तर पहा, हे आंबे आहेत, हे आंबे पहा, हे इकडे पहा, तर हे पण पहा. म्हणजे आंबे आता अतिशय छोटे आहेत, मात्र पाहण्यासारखं आहे. मात्र म्हणजे अजून एक थोड्या दिवसानंतर, एक 2 महिन्यानंतर हा आंबा मोठा होणार आहे. ह्याच्यामध्ये गुढी पण अतिशय छान आहे आणि विशेष म्हणजे दारातच असल्यामुळं आंबा पण खायला गोड लागतो आणि ह्याची चव जरा वेगळी आहे इतर आंब्यापेक्षा. आंबा साईजला बारीक आहे, परंतु तो मोठा आंबा जास्त होत नाही. हा गावठी आंबा म्हणतात, मात्र ह्याची गुढी चांगली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही कधी आला ना तर तुम्हाला आंबे खायला मिळतील. आता तुम्हाला आंबे कच्चे पण घेऊन आलो असतो, परंतु कच्चे आंबे अतिशय तुरट लागतात सध्या. तर पहा, ह्या साईडला पण लागलेले आहेत पहा. तर पहा, आणि तुम्हाला दुसरं एक गोष्ट सांगतो, सीताफळ ज्याला म्हणतो, सीताफळाचं पण आपल्याकडे झाड आहे बरं का. तर ह्या ठिकाणी रामफळ आहे बघा, रामफळ तुम्हाला रामफळ दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही लय लांब आहे हो. हां, तर मित्रांनो, हे हातात आलेलं आहे आता. तर पहा, हे रामफळ आहे आणि रामफळ तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी घेऊन येईन कदाचित पुण्याला वगैरे. तर ह्या ठिकाणी रामफळ आहे. नंतर ह्या रामफळ आता खाण्यास लायक आहे, फक्त कट करायचं. आणि मित्रांनो, इथं जास्त मोठं आहे बघा, हे बघा, कट करायचं. हे पहा, दिसलं का? मी येताना बहुतेक घेऊन येतो, तुम्ही खाणार असेल तर खा. तर अतिशय मोठं आहे बघा आणि मला आवडतं रामफळ. मात्र तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही येऊन खा किंवा मी घेऊन येईन तिकडे पुण्याला वगैरे. तर हे रामफळ आहे, रामफळाचं झाड आहे, पेरवाचे झाड आहेत, आंब्याचं झाड आहे, गवती चहा आहे, लिंबूचं झाड आहे, केळीचं आहे, म्हणजे वेगवेगळे रुपये. आणि हां, सांगायचं मित्रांनो, हा चारा आहे बरं का, आमच्या ज्या म्हैस आहे ना त्याचा चारा आहे, शेतात आणून भावाने ठेवलेलं आहे. तर असं बघा शेतकऱ्यांचं जीवन असतं. तर तुम्ही काय करा, आमच्या शेतीला भेट द्या कधी आला तर. धन्यवाद मित्रांनो.